नाही नाही नाही, बरोबर आहे बरोबर आहे. पुढे घे पुढे घे.
इकडे बघ
भाई, त्याला पुढे घे थोडासा. अरे लजा हे होते थांब.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
व्यसन फिरव अशी विकी तुझी तुझ्या अंगावर ये सर उजव्याच्या. हा
आणि खतरनाक एंट्री मारले बघा आपल्या मांडवामध्ये बैलजोड घेऊन विकी भाऊ आणि पहिल्या नंबरचे मानकरी ठरले आहेत आपले क्रिकेट संघामध्ये. सोयरे चषक सोयरे आणलेला आपला बैलजोड.
पुढच्या बघ आप आवडतंय.
बाबा वाजवा ढोलकी वाजवा.
हे का आई आहे वय, आई आहे.
ए बाजू बाजू ए इथं बघ.
इकडे बघ. ए येईल माझ्यावर असं नाही नाही ना
भाऊजी या इकडं फोटो काढायचा एक मिनिट इकडे.
हे बा आले बा बाबा आले बाबा आले.
आला उमा ये इकडं. जोडी आली आपली, ये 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 जोडी आली आपली, ये आली आली ये. भाऊजी या तुम्ही पण या. झालं ये ये उभे ये इकडं.
प्रेझेंट पॉकेट आला विकीकडनं. अरे विकी विकीकडनं प्रेझेंट पॉकेट आला. थांबा तसे फोटो घ्यायचा आहे. प्रतीक प्रतीक इकडे बरं का की तुम्ही या साईडला बरं नाही राहू दे असं. ए ए ए उभा राहा बाजू नाही तर बस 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 तुम्ही मागे मागे बघा इकडे. पाटे पाटे पाटे.
इकडे इकडे बघा, इथे इथे बघ, इथे कॅमेरा बघा सगळ्यांनी इथे बघा बघा कॅमेरा बघा इथे इथे.